आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महिला आघाडीच्या वतीनं कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं. डॉक्टर महिलांची रात्रीची शिफ्ट बंद करण्याबाबत. कोलकाता येथे या ठिकाणी नुकतीच डॉक्टर तरुणीचा बलात्कार करून निर्घृण हत्या करण्यात आली. प्रकरण बघता महिलांच्या दृष्टीने स्वसुरक्षा अत्यंत कमकुवत होत चालली आहे. काही विकृत बुद्धी समाजात आहेत, त्यांच्या विकृतीला महिला बळी पडत आहेत. आपल्या देशात बेटी बचाव बेटी पढाव हा नारा करत असलो तरी अशाने कशी बेटी शिकतील आणि कसे जीव वाचतील? आमच्या माहितीनुसार हा प्रकार रात्री घडला आहे. म्हणून त्याच धर्तीवर कोल्हापुरात देखील शासकीय रुग्णालयात महिला काम करतात, त्यांना देखील रात्रीच्या अडचणी आहेत, जसे गाडी न मिळणे इत्यादी. भविष्यात त्यांच्या सुरक्षेचा देखील प्रश्न उद्भवू शकतो, म्हणून त्यांची नाईट शिफ्ट कॅन्सल करावी ही विनंती. यावेळी रक्षाबंधन निमित्त कलेक्टर साहेबांना शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं राखी देखील बांधण्यात आली. यावेळी उपस्थित स्मिता सावंत मांढरे, रुपाली घोरपडे, वर्षा पाटील, जयश्री मांडेमगिरी, कोमल पवार, अनिता ठोंबरे व महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.